सुजाता कन्या विद्यालय अड्याळ येथे 2 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. पवनी तालुक्यातील अड्याळ येथील सुजाता कन्या विद्यालय येथे विद्यालयाच्या भव्य प्रांगणात 2 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीदिनी 3 जानेवारी रोजी अड्याळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलित आणि माल्यार्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी भारती गिरडकर ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक भाऊराव हुमने, माजी मुख्याध्यापक टीकाराम भोयर, जिल्हा परिषद सदस्या पूजा हजारे, पंचायत समिती सदस्या स्मिता गिरी, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माधुरी मुंडले, सहाय्यक शिक्षिका कुमारी एल. एम. शेंडे, महिला पोलीस हवालदार हर्षा मांढरे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या पूजा मानापुरे, तिर्री ग्रामपंचायतचे सरपंच सुरेंद्र आयतुलवार, अड्याळ ग्रामपंचायतचे उपसरपंच शंकर मानापुरे, उमरी ग्रामपंचायतचे उपसरपंच राष्ट्रपाल भोयर, उमरी ग्रामपंचायतचे सदस्य शोभिवंत गेडेकर, अड्याळ बीटचे वनरक्षक निलेश श्रीरामे, पत्रकार जयेंद्र चव्हाण आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी शालेय विद्यार्थिनींनी उत्कृष्ट असे स्वागतगीत, नृत्य सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर फक्त शालेय आवश्यक उपक्रमासाठी करावा, मोबाईलचा वापर कमी प्रमाणात केल्यामुळे इतर घडणाऱ्या अनावश्यक घटनांवर आळा घालता येईल, असे मोलाचे मार्गदर्शन स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी अड्याळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय पाटील यांनी केले. त्यानंतर विद्यार्थिनींशी संवाद साधताना या विद्यालयातील विद्यार्थिनी भविष्यात नक्कीच मोठे यश संपादन करून स्वतःचे आणि विद्यालयाचे नाव उज्ज्वल करतील, असा आशावाद व्यक्त केला. कार्यक्रमाप्रसंगी शालेय विद्यार्थिनींनी कथ्थक, पंजाबी, महाराष्ट्रीयन लावणी, गोंडी नृत्य, भीमगीत, गुजराती नृत्य, आदिवासी नृत्य, विविधतेत एकता दर्शविणारे नृत्य आदी प्रकारचे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. याप्रसंगी कार्यक्रमाला इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे पालकवर्ग यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भारती गिरडकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी मुख्याध्यापक टीकाराम भोयर, उमरी ग्रामपंचायतचे सदस्य शोभिवंत गेडेकर, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माधुरी मुंडले, उपाध्यक्षा माधुरीताई मोटघरे, पत्रकार जयेंद्र चव्हाण, आदी मान्यवर उपस्थित होते. शालेय उपक्रमांतर्गत वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध उपक्रमात त्याचप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका भारती गिरडकर यांनी केले. सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका UB धुरंधर यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक RS Nagpure यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विद्यालयातील RS Nagpure, NM Gaydhane, KM Pachare, Kumari UB Dhurandhar, Kumari LM Shende, Pratibha Potwar, Kumari Pratima Chachere, VP Jambhudkar, Kumari SR Wahane त्याचप्रमाणे विद्यालयातील विद्यार्थिनी यांनी मोलाचे सहकार्य केले.